वळूयात विधान परिषदेकडे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार ठरले आहेत संदीप जोशी, संजय केनेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपाच्या केंद्रीय कार्यालयाकडून उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. संदीप जोशी, संजय केनेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत. उद्या उमेदवारीचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. तर आपण पाहतोय विधान परिषदेसाठी जे भाजपाचे उमेदवार ठरलेले त्यांची नावं आपण पाहतोय. संदीप जोशी भाजपाचे उमेदवार, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. विधान परिषदेसाठी या तीन उमेदवारांची नावं समोर येत आहेत. दरम्यान संदीप जोशींच्या पत्नीची यावर प्रतिक्रिया जाणून घेतली आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे निकटवर्तीय संदीप जोशी यांची वर्णी जी आहे ती विधान परिषदेवर लागणार आहे, ते आमदार बनणार आहेत. आपण त्यांच्या पत्नी ज्या आहेत दिव्यानी जोशी यांच्याशी बातचीत करूया. कसं वाटते, कसं वातावरण आहे?
खूप आनंद झाला. खूप वर्षापासून वाट बघत होते सगळे कार्यकर्ते आणि ही योग्य वेळ आहे असं मला वाटतं आणि योग्य वेळी त्यांना हे मिळालेली आहे संधी.
नक्कीच महापौरपासून अनेक पदं भूषवलेली आहेत, तुम्ही कसं बघताय याकडे?
तो एक धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि त्याला खूप रिस्क घ्यायला आवडतं आणि खूप नवीन नवीन प्रोजेक्ट्स घेऊन ते सक्सेसफुल करायला आवडतं. त्याच्यामुळे आमदारकीच्या काळातसुद्धा जे काय त्याच्या हाताखाली येतील प्रोजेक्ट तो ते सक्सेसफुल करेल.
नक्कीच नागपूरचं कायापलट करताना गडकरी असतील, फडणवीस असतील, त्यामध्ये संदीप जोशीजींचा पण हात आहे, तुम्ही कसं बघताय?
खूप नवीन नवीन गोष्टी नागपुरात त्यांनी चालू केल्या. दिवाळी पहाटसारख्या किंवा सांस्कृतिक कार्यक्रम किंवा स्पोर्ट्स फेस्टिवल जे होतात त्यात त्यांचा खूप मोठा योगदान असतं. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यात खूप नवीन नवीन आयडिया येतात आणि ते ते पूर्ण करतात सक्सेसफुली.
सबर का फल मीठा होता है, हा मीठा फल आहे.
बहुत मिठा, नक्कीच.
आता या पुढचं कारकिर्दी कशी राहील, तुम्ही सोबत राहत असतात, कसं बघता तुम्ही?
नाही, तो नक्कीच त्याला यशस्वी राहील त्याचा कार्यकाळ आणि त्याला एक ब्रेक मिळाला की तो त्याचा संधीचं सोनं करण्यात एक्सपर्ट आहे. त्याच्यामुळे तो पूर्ण जस्टिस देईल त्याच्या पोस्टला.
आमदारपासून नामदारपर्यंत जाण्याची शक्यता आहे?
ते सगळं पॉलिटिक्स आपण काहीच नाही बोलू शकत. आपण आलेल्या संधीला जास्तीत जास्त न्याय कसा द्यायचा एवढंच ठरवू शकतो.
खूप खूप धन्यवाद. तर संदीप जोशी यांच्या पत्नी आपल्यासोबत बोलत होत्या. महापौरपासून तर आता आमदारकीपर्यंतचा प्रवास त्यांनी स्वतः जवळून बघितलेला आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.